अयोध्येत आयोजित भव्य सोहळ्यात श्रीराम मंदिराच्या कळसावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते धर्मध्वजाची स्थापना. शेकडो वर्षांपासून प्रतीक्षित जन्मभूमी मंदिराला पूर्णत्व प्राप्त. श्रीरामलल्लाच्या मंदिरावर फडकलेला हा धर्मध्वज भारतीय संस्कृतीच्या पुनर्जागरणाचा ध्वज आहे असं सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रामराज्याचा संकल्प केला अधोरेखित. संपूर्ण जग आज राममय. अनेक वर्षांचे घाव आणि वेदना शमल्या असून राम मंदिराच्या माध्यमातून अनेक स्वप्नांची पूर्ती आणि संकल्पसिद्धी. पंतप्रधान. कितीही संकट आली तरी राम मंदिरावरील धर्मध्वज फडकतच राहायला हवा असं सांगत जगाच्या शांती आणि प्रगतीसाठी आधारभूत ठरणाऱ्या भारतवर्षाच्या निर्मितीसाठी पुढे येण्याचं सरसंघचालक मोहन भागवत यांचं आवाहन. अयोध्येत पंतप्रधानांनी सप्तर्षी मंदिरासह विविध मंदिरांमध्ये दर्शन घेऊन केली आराधना. रोड शोमध्ये जनतेच्या अभिवादनाचा केला स्वीकार. पंतप्रधानांचा आज कुरुक्षेत्र दौरा. भगवान श्रीकृष्णाच्या शंखाच्या सन्मानार्थ निर्मित पांचजन्याचं करणार उद्घाटन. 350व्या शहीदी दिवस सोहळ्यात होणार सहभागी. नव्या कामगार संहिताच्या अंमलबजावणीमुळे अर्थव्यवस्थेला लक्षणीयरित्या चालना मिळेल आणि देशातील बेरोजगारीचा दर कमी होईल, स्टेट बँकेच्या अहवालात विश्वास व्यक्त. रब्बी हंगामात आतापर्यंत 306 लाख हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावर लागवड पूर्ण. कडधान्य, श्रीअन्न आणि तेलबियांच्या लागवड क्षेत्रात वाढ. जिनिव्हा संवादानंतर अमेरिका युक्रेन दरम्यान शांती योजनेविषयी चर्चा. प्रस्तावात दुरुस्ती करून मतभेद कमी करण्याचा प्रयत्न. आणि गुवाहाटी इथं दक्षिण आफ्रिकेविरुद्ध सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटी सामन्यात भारताचा पहिला डाव 201 धावांवर आटोपला. दक्षिण आफ्रिकेकडे धावांची आघाडी.